काल 15 ऑगस्ट होतं, त्याच्यामुळं सगळे ते इकडे लागले होते आणि त्या माळावर कोणच नाही. आणि श्रावण महिना असून त्या मंदिरात रोज भाविक जातात, खुदावाडी परिसरातले, अणदूर परिसरातले सगळे भाविक तिथं रोज पूजेसाठी जातात. पण त्या काल 15 ऑगस्ट असल्यामुळे कोण गेलंच नाही. मग दुपारनंतर काय भक्त गेले आणि मग लक्षात आलं की कुणीतरी असं असं ते मूर्तीची विटंबना पूर्ण केली, नंदीची तोडफोड केली. पण ही हजारो वर्षापासूनचं मंदिर आहे की हे आत्ता तयार झालेलं मंदिर नाही, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि त्या नंदीची तोडफोड केली आणि एवढ्या क्रूर पद्धतीनं त्याची नासधूस केली आहे की ही सगळ्यांच्या भावना दुखावतील असं कृत्य त्या ठिकाणी दिसून आलं. त्याच्यामुळं या पोलीस प्रशासनाला आम्ही कालच्यापासून एकच सांगतो की ह्याची छडा व्हायला पाहिजे की कोण केलं हा प्रकार, कोणी केलंय का कुणा सांगण्यावरून केलंय, त्याचा उलगडा ह्या जनतेसमोर, हिंदू समाजासमोर दिसलंच पाहिजे. कारण हे प्रकार म्हणजे एका हिंदूनं केलेलं असं वाटतच नाही आम्हाला की त्याला एकाला करायला लावले असतील आणि त्याचे सूत्रधार कोण आहेत हे आम्हाला माहिती पाहिजे. अणदूर आणि अणदूरच्या परिसरातील जे हिंदूप्रेमी आहेत त्यांचं एकच मागणी आहे की हा प्रकार लवकरात लवकर उघडकीस आला पाहिजे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
यानंतरची भूमिका काय आहे समाजाची?
हा, जोपर्यंत आम्ही कालच्यापासून निषेध व्यक्त केलाय, कालपासून अणदूर बंद आहे, आज बंद आहे. अणदूरच्या परिसरातील, उद्याच्या परिसरातील बरेच गाव बंद आहे. आणि ही भावना म्हणजे एकट्या एकट्या याची नाही, एकट्या समाजाची नाही, सगळ्यांची भावना आहे. आणि कोणाला न सांगता सगळे निषेध व्यक्त केलेला आहे. बंद हे कोण सांगण्यावरून नाही, सगळ्यांनी व्यवहार बंद ठेवले. आणि उद्या 11 वाजता निवेदन दिलं. उद्या 11 वाजता आम्ही हायवेवर एक तासासाठी रस्ता रोको करणार आहे, ते निषेध व्यक्त करण्यासाठी. त्याच्यासाठी पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करा, तेवढ्यासाठी आम्ही निवेदन द्यासाठी इथं आलो.
हे निवेदन आज नवदुर्ग पोलीस स्टेशन जे खुदावाडीमध्ये महादेव मंदिर, या मंदिराची जी तोडफोड झाली, विटंबना झाली, या निवेदनासाठी उद्याच्याला अणदूर येथे एक तासासाठी रस्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. हे निवेदन देण्यासाठी अणदूर परिसरातील, खुदावाडी परिसरातील सर्व हिंदूप्रेमी आज नवदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये हे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तरी उद्या 11 वाजता मेन हायवे हा एक तासासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्याचं निवेदन माननीय PSI Sarode साहेबांना हे आज सर्व हिंदूप्रेमी देत आहेत. तरी सरोदे साहेबांनी उद्याचा बंदोबस्त ठेवून सहकार्य करावं.